शासकीय विश्रामगृह अहमदपूर येथे दिव्यांग आधार संघ लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची उपस्थिती होती. लातूर, नांदेड, हिंगोली आदी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी दिव्यांगाच्या समस्या व अडीअडचणी दिलीपराव देशमुख यांच्या समोर मांडून दिव्यांगाच्या लढ्यात दिव्यांगासोबत राहून त्या सोडविण्यासाठी सहकार्य करावे अशी या प्रसंगी विनंती केली असता दिलीपराव देशमुख यांनी मराठवाड्यातील दिव्यांग बांधवांच्या अडीअडचणी शासनाकडे प्रभावीपणे मांडून त्या सोडविण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील असे उपस्थितांना आश्वासन दिले. या प्रसंगी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्याच्या संस्थापक अध्यक्षा दीपमाला तुपकर, महाराष्ट्राचे अध्यक्ष जाधव सर, नांदेड जिल्हाध्यक्ष कैलास भालेराव, हिंगोली जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्षा पूजा मनवर, महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रंगनाथ मुटकुळे, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष रज्जाक शादुल्ला सय्यद आदींची प्रमुख उपस्थिती होती.
आमदार जरी नसलो मी, जिल्हाध्यक्ष म्हणून अहमदपूर तालुका नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये दिव्यांगाच्या पाठीमागं राहण्याचं आश्वासन देतो. आपलं मंत्रिमंडळ स्थापन झालं की आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याला आपल्या जी काही अडीअडचणी आहेत, असे एक निवेदन रितसर मी सोबत राहून देऊ, हेही तुम्हाला आश्वासन देतो. कारण दिव्यांग हा काहीच करू शकत नाही, मजबुरी आहे त्याची. शासनानं थोडंसं दिव्यांगाकडं लक्ष वेधणं गरजेचं आहे. म्हणून मी तुमच्या बिलकुल पाठीशी आहे. ज्या ज्या वेळेस तुमच्या काही अडचणी होतील त्या त्यावेळेस तुमच्या सोबत राहण्याचा विश्वास देतो.
आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांगाच्या काय अडचणी आहेत आणि त्या संदर्भात पाठपुरावा करताय?
सर, आज दिव्यांगाच्या पाहिलं तर ग्रामपंचायतपासून ते एक तहसील कार्यालयापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आजपर्यंत कुणी अडचणीला म्हणजे दूर करण्याचा प्रयत्न तर केलाच नाही. एवढं मतदानाचा काळ झाला पण एक दिव्यांग हा शब्दसुद्धा कुणी उच्चारला नाही. म्हणून आम्हाला शासनाला कळकळीची विनंती आहे की जसं एखाद्या परिवाराला लक्ष दिलं जातं तसं शासनाने आमच्या दिव्यांग बांधवांना लक्ष द्यावे आणि त्यांचा दिव्यांग हा एक मोदीजींनी जे शब्द दिलेला आहे त्याचा मान सन्मान त्यांनी ठेवावा सर.